जळगाव जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथील डॉक्टरांच्या दिरंगाई व कर्तव्यात कसूर केल्याच्या निषेधार्थ निळे निशाण संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. चोपडा तालुका अध्यक्षा अनिताताई बावस्कर व शहर अध्यक्षा बबिता बाविस्कर यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या आंदोलनाला अखेर यश आले असून दिरंगाई करणाऱ्या डॉक्टरांना कार्यमुक्त करण्यात आले आहे. सदर डॉक्टरला रुग्णालयातून कार्यमुक्त करण्यात आल्याची लेखी पत्र वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहे. डॉक्टर सुरेश पाटील यांच्याकडून ही कार्यवाही करण्यात आली असून या आंदोलनामध्ये अनिताताई बाविस्कर, बबिता बाविस्कर, अनिताताई वारडे, कल्पनाताई अहिरे, नीता पाटील, विकास सोनवणे, प्रवीण करणकाळ, रतन शिरसाट, दीपक बाविस्कर यांच्यासह संघटनेचे असंख्य पदाधिकारी सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
क्रांतिकारी जय भीम. मी आनंद बाविस्कर, निळे निशाण संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या 15 दिवसापासून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय चोपडा या ठिकाणी काही डॉक्टरांच्या दिरंगाईमुळे जे रुग्णांना त्रास झाला, जे रुग्णांची हेळसांड झाली, काही चुकीचे प्रकार या ठिकाणी घडले, त्याच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीने संघटनेच्या तालुका अध्यक्ष अनिताताई बाविस्कर, शहराध्यक्ष बबिताताई बाविस्कर, तसेच दीपक बाविस्कर, प्रवीण करणकाळ, विकास सोनवणे, रतन शिरसाट, कल्पना आयरे, नंतर अनिताताई वारडे या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक आंदोलन सुरू केलं. गेल्या 15 तारखेला सुद्धा 15 जुलैला भर पावसात सर्व पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आज त्या आंदोलनाला कुठंतरी यश आलेलं आहे. जे दिरंगाई करणारे डॉक्टर होते त्यांना या ठिकाणाहून कार्यमुक्त केलेलं आहे आणि या ठिकाणाहून चौकशी करून सिव्हिल सर्जन यांच्याकडे पाठवलेली आहे. आता आज 19 जुलै 2024 रोजी पुन्हा संघटनेच्या वतीने आंदोलन होतं, परंतु या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सुरेश पाटील, डॉक्टर सुरेश पाटील यांनी लेखी स्वरूपात या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना पत्र दिलं की जे दिरंगाई करणारे डॉक्टर आहेत, एकाची चौकशी चालू आहे, एकाला कार्यमुक्त केलं, असं त्यांनी लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की चौकशीचा अहवाल वरिष्ठांकडून आल्याबरोबर त्या अहवालाची एक प्रत तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सोपवण्यात येईल. आज पुन्हा संघटनेच्या वतीने त्यांना एक पत्र दिलेलं आहे की आज जे आंदोलन या ठिकाणी होतं 19 जुलै रोजी, ते त्यांच्या लेखी पत्रामुळं ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु येत्या 23 तारखेला पुन्हा ज्या डॉक्टरांमुळं रुग्णांची हेळसांड झाली, गर्भवती महिलेला या ठिकाणाहून रेफर केलं, तर त्या डॉक्टरांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे, अशी संघटनेची मागणी आहे. म्हणून येत्या 23 तारखेला पुन्हा संघटनेचं आंदोलन या ठिकाणी होईल. आज आमच्या पदाधिकाऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं त्याला यश आलं. चोपडा तालुक्यातील जे गोरगरीब आहे त्यांच्या सुखसुविधेकरता संघटनेने आंदोलन केलेलं होतं. यापुढे कुठल्याही दवाखान्याच्या बाबतीत संदर्भात कुठल्याही तक्रारी असल्या, काही गरज भासली तर आमचे दीपक भाऊ हे रात्रंदिवस कुठल्याही रुग्णांकरता खूप धावपळ करतात. याच्या पुढेही काही अडचण असली तर तात्काळ संघटनेच्या लोकांना संपर्क करा. आणि येत्या 21 तारखेला याच करता त्याच अनुषंगाने की आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही 21 तारखेला संघटनेची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संघटनेची बैठक आहे. ज्या तरुणांना या सामाजिक कार्यात, निळे निशाण संघटना ही कुठली राजकीय संघटना नाही, या संघटनेचा राजकारणाशी संबंध नाही, म्हणून ज्या तरुणांना या सामाजिक संघटनेत भाग घ्यायचा असेल, सामाजिक कार्य करायची आवड असेल, त्यांनी या संघटनेत सहभागी व्हावं. नवीन लोकांची, पदाधिकाऱ्यांची नियुक्ती 21 तारखेला करण्यात येणार आहे. तरी 21 तारखेला दुपारी 2 वाजेला या ठिकाणी संघटनेची बैठक आहे आणि 23 तारखेला संघटनेचं आंदोलन आहे. तरी सर्वांनी चोपडा तालुक्यातील नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि काही अडचण आल्यास संपर्क साधावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळे निशाण.